प्राथमिक शाळा बहूळ.
वर वर हात खाली. तर पहा मुलांनो, आज आपल्याकडे श्री हरिभक्त परायण अ, ज्ञानेश्वर अ, महाराज मिडगुले हे आलेले आहेत आणि ते तुम्हाला आपल्या ज्ञानेश्वरीविषयी आणि त्याचबरोबर हरिपाठाविषयी माहिती सांगणार आहेत. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचंय. तर आज आपण ज्ञानेश्वर महाराज मिडगुले यांचा शाळेच्या वतीने टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आनंदाचा दिंडी सोहळा पाहिजे. गावामध्ये मंदिरं कमी असली तरी चालतील, पण सुंदर अशी एक शाळा पाहिजे. अशा सुंदर अशा बहूळ प्रशालेच्या गुरुजनांना वंदन करून तुम्हा बालमित्रांना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, जीवनामध्ये माणूस दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे मला सांगा? मोठं कोणा कोणाला व्हायचे? हात वर करा. सगळ्यांना व्हायचे. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. एक शिकून, शिकून म्हणजे आता तुम्ही शिकताय ते, आणि दुसरं सवरून. बघा, म्हातारा माणूस म्हणतो, अरे काय इकडे तिकडे कुठे कुणा काय करतोस, काहीतरी शिकून सवरून मोठा. पण शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, संस्कार, प्रत्येक सकारात्मक शब्दामध्ये माणसाचं बदल जे जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. एक चांगला सुविचार घेऊन बघा, सुविचार काही फक्त फळा भिंतीवर लिहून वाचण्यासाठी नसतात, ते आचरणात आणायचे असतात. तर मला सांगा, तुम्हाला प्रत्येकाला, म्हणून मी तुमच्या डोक्यावरून जाईल असं काही सांगणार नाही, तुमच्या डोक्यात घुसल असंच सांगेल. मला सांगा, सगळ्यात लहान प्राणी कोणता? कोणता सगळ्यात लहान बघतो आपण इथं? मुंगी. मुंगी मुंगी सगळ्यात लहान असते, पण सगळ्यात शहाणी असते ती. सगळ्यात लहान मुंगी बघा, शिस्तीमध्ये लाईनमध्ये इकडं तिकडं जात असते. कुठेतरी बाहेर पडलेलं धान्य खळ्यामध्ये किंवा घराच्या कोपऱ्याला पडलेलं धान्य आपल्या पाठीवर घेऊन. मुंग्याची घरं आता सिमेंटची झाली, पहिली मातीची घरं होती आणि कुठेतरी घराच्या कोपऱ्यात ते तिथं बेळ बनवायच्या. बेळ म्हणजे आपलं घर बनवायच्या आणि घर बनवल्याच्या नंतर त्या बाहेर जाऊन धान्याचे कण आपल्या पाठीवर घेऊन त्या आपल्या भिंतीवरनं चढून ते धान्याचे कण आपल्या बिळामध्ये साठा करतात. बऱ्याच वेळा मुंगीपेक्षा ज्वारीचा, बाजरीचा धान्याचा कण, त्याचं वजन त्याच्यापेक्षा जास्त असतं. त्या वजनानं त्या मुंग्या खाली पडतात, मुंग्या खाली पडतात, परत खाली येतात, परत तो धान्याचा कण पाठीवर घेतात आणि आपल्या बिळामध्ये साठा करून ठेवतात. आता मला सांगा, मुंग्या आपल्या बिळामध्ये धान्याचा साठा आपली सगळी ताकद वापरून का करून ठेवतात? का करून ठेवतात?
कोणाला का करून ठेवतात?
कशाला? सांग. बरोबर, हुशार आहे. पावसाळ्यामध्ये बघा, आपलं धान्य संपलं, घरातलं राशन संपलं तर आपण पिशवी घेतो, छत्री घेतो, मारवाडाच्या दुकानात जातो आणि धान्य घेऊन येतो. पण मुंग्याचं धान्य जर संपलं आणि त्या जर धान्य गोळा करायला बाहेर निघाल्या आणि त्यावेळेला धो धो पाऊस आला, पुराचा लोंढा आला, तर अख्ख्या मुंग्या वाहून जातील आणि म्हणजे काय होतील, मरून जातील. <coughs> मग मला सांगा, त्या लहानशा मुंगीपासून आपण काय शिकायचं? त्या मुंगीला काय म्हणतात हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
इंग्लिश मध्ये माहिती का?
हिंदीमध्ये किती. बघा, बऱ्याच वेळा ती मुंगी खाली पडते. खाली पडल्यावर ती हार मानत नाही, परत खाली उतरते, आपल्यातली सगळी ताकद वापरून तो धान्याचा साठा धान्य पाठीवर नेऊन वर ठेवते. तर ती नन्ही चिटी, नन्ही चिटी जब दाना लेकर चढ़ती है, हिंदी कळते ना? टीव्ही बघताय म्हणजे कळते, बरोबर? नन्ही चींटी जब दाना लेकर चढ़ती है, उभरती दीवारों से सौ बार फिसलती है. मन का विश्वास, मन का विश्वास रगों में साहस भरता है, गिरकर चढ़ना, चढ़कर गिरना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मला सांगा, त्या मुंगीपासून तुम्ही काय शिकायचं? या शाळेमध्ये तुम्ही काय शिकायचे? प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी बोध घ्यायचा असतो, प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. मग त्या मुंगीपासून तुम्ही काय शिकायचं? तुम्हाला या शाळेमध्ये कशाचा साठा करायचा आहे? ज्ञानाचा, विद्येचा. आता तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला मोठं व्हायचंय, तर तुम्ही मोठं व्हायचं असेल तर त्या मुंगीप्रमाणे तुमच्या डोक्यामध्ये विद्येचा, ज्ञानाचा साठा करायचा आहे. आणि मुलांनो, शिक्षण म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा मार्ग. शिक्षण म्हणजे स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा मार्ग. लोक मेल्यावर स्वर्गात जाण्याची इच्छा व्यक्त करतात, पण शिकला सवरलेला माणूस त्या पृथ्वी तलावर स्वर्ग निर्माण करू शकतो, इतकी ताकद या शिक्षणामध्ये आहे. म्हणून तुमच्यातला प्रत्येक जण शिकून सवरूनच मोठा होऊ शकतो. मला सांगा, लहानपणी तुमची आजी तुम्हाला एक गोष्ट सांगायची, दोन लहान प्राण्याची शर्यत लागते आणि त्यातला एक जण जिंकतो. कोण जिंकतो? बरोबर, सगळ्यांना गोष्ट माहिती आहे. मला सांगा, ससा चपळ का कासव चपळ? आणि मग कासव का जिंकला?
ससा ना झाडाखाली.
झोपला त्याच्यानुसार
बरोबर, त्याला आळस आला, कंटाळा आला, झाडाखाली झोपला. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्हाला काय शिकायचंय? बघा, प्रत्येक गोष्टीपासून काहीतरी शिकायचं असतं. त्या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचंय? जसा जसा झोपला तसं झोपायचंय. काही जीवनाची शर्यत, तुम्हाला मोठं व्हायचं असेल, ही जीवनाची शर्यत जिंकायची असेल तर तुम्हाला त्या कासवाप्रमाणे, कासव जसा नियमित चालत राहिला, नियमित रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तर तुम्ही जीवनाची शर्यत जिंकणार आहेत. तुम्हाला प्रत्येकाला मोठं व्हायचंय, मग तुम्ही दोनच प्रकारे मोठं होऊ शकता, एक शिकून आणि एक सवरून. त्या मुंगीपासून शिकायचं, या शाळेमध्ये आपल्याला साठा करायचा विद्येचा, आणि त्या सशापासून शिकायचं, आपल्याला आळस करायचा नाही. त्या कासवाप्रमाणे नियमित रोजच्या रोज अभ्यास. आता तुम्हाला प्रत्येकाला मोठं व्हायचंय, व्हायचंय ना? मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, जगातली कोणतीही शक्ती, जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. कोणतीही शक्ती रोखू शकत नाही, परंतु काही शत्रू आहेत आणि ते शत्रू पुढं बाहेर नाहीत, तुमच्या आतमध्ये शत्रू दडलेत. कोणते शत्रू आहेत तुमच्या आतमध्ये? टिंब टिंब हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोणता? कोणता शत्रू सगळ्यात मोठा? आळस. बरोबर, बारकं पोरगं हुशार आहे. आळस हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू. तुम्ही सुविचार वाचला ना? आळस, कंटाळा, बेफिकिरी, मुलांनो आतले शत्रू पहिले बाहेर काढा आणि त्यापेक्षा भयंकर, डेंजर, महाविघातक असे काही तुमचे दुश्मन आहेत. दुश्मन म्हणजे शत्रू, बरोबर? दुश्मन या शब्दाचा समानार्थी अर्थ शत्रू आहेत, परंतु ते तुमचे फार जानी दुश्मन आहेत, तुम्हाला फार आवडतात. अभ्यास, गृहपाठ, होमवर्क सगळं सोडून तुम्ही त्याच्या पुढं टुळू टुळू बघत बसता आणि म्हणता तुझ्यात जीव रंगला. कोण शत्रू तो? अभ्यास करायचा राहिला. टीव्ही पुढं कोण कोण टीव्ही कोण कोण बघता? हातवर करा. सगळेच बघतात, नका बघू. काय मालिका असतात टीव्ही, त्या त्यात मालिका असतात. ह्या बाईनं त्या बाईची कशी खोडी करायची आणि तिने कशी कुरघोडी करायची, त्याच्या पलीकडे टीव्हीत काय नसतं. तुम्हाला मोठं व्हायचं असेल टीव्ही. दुसरं मोबाईल. मोबाईलमध्ये कोण कोण घरी केलंय खेळतं? सगळेच खेळतात, नका खेळू. बारा तेरा वर्षापर्यंत मोबाईलची तुम्हाला काही गरज नाही. मुलांनो, मोबाईल टीव्हीमुळे डोळे खराब होतात, चष्मा लागतो आणि इंटरनेटचा जमाना आहे. मोठं झाल्यावर तुम्हाला चष्मा लागला तर लहान लहान अक्षरं दिसणार नाहीत आणि तुम्ही मोठं होणार नाही. दुसरं मोबाईल. मोबाईल हा तर मोठा शत्रू आहे. आमच्या कोरोनानंतर कोरोनानंतर लहान मुलाच्या हातात एका आईनं पहिल्या व एक वर्षाच्या असताना मोबाईल दिला. का दिला? तर पोरगं रडत होतं, आईला वाटलं बरं खेळणं आहे, आईनं मोबाईल दिला. आज सात वर्षानंतर त्या मुलाचं डोकं हँग झालंय, डोळे गेले, पन्नास लाख खर्च झाला तरी पोरगं बरं झालं नाही. म्हणून तुम्हाला माहीत नसतं डेंजर, धोका, खतरा किती आहे. आईला काय वाटतं, बरं पोरगं खेळतंय, आई आपली टीव्हीत आणि तुम्ही मोबाईलमध्ये. मुलांना मोबाईल हातात घेऊच नका. मोबाईल हा मोठा शत्रू आहे आणि त्यापेक्षाही भयंकर एक शत्रू आहे. मला सांगा, तुमच्या गावामध्ये एकदा वरात होती, वरात, आणि मी आलो होतो. लहान लहान पोरं फार चलाक आहे. डीजे पुढं कोण कोण चांगलं नाचतं? हातवर करा. डीजे पुढं सगळेच नाचतात. मला सांगा, डीजेचा आवाज किती नाजूक असतो, मंजूळ असतो? बारक्या, डीजेचा आवाज नाजूक असतो, कानाला गोड लागतो, गोड लागतो. अहो, डीजे रस्त्यावर असल्यावर घर दणकतं, भांडी हालतात, घर दणकतं, भांडी दरदरतात. मला सांगा, मग त्या दगड मातीच्या भिंतीपेक्षा तुमचं डोकं निभार असतं नाही ना? डीजे पुढे जाऊ नका. डीजे मुळे काय झालं, माझ्या एका मित्राचा मुलगा बारावीला त्याला सत्तर ऐंशी टक्के मार्क होते, पण सारखा दोन तीन वर्ष डीजे पुढे नाचायचा. डीजेच्या आवाजाने त्याचं डोकं दुखायला लागलं, चक्कर येऊन पडला. बाकी पोरं ऍडमिशन घेत होती, बापानं उचललं, हडपसरच्या इनामदार हॉस्पिटलमध्ये नेलं, तपासण्या केल्या. त्या डीजेच्या आवाजामुळे त्याच्या डोक्यात गाठी झाल्या होत्या. गाठी काढण्यासाठी डॉक्टरांनी खर्च सांगितला वीस रा वीस लाख रुपये. आता मला सांगा, तुमच्या घरामध्ये वीस लाख रुपये आहेत का कुणाच्या? नाहीत ना? वीस लाख रुपये, बाप हैराण झाला, एकुलता एक हुशार मुलगा, डीजेच्या आवाजामुळे ऑपरेशन करावंच लागल, काय करणार? थोडीशी जमीन होती, ती जमीन पन्नास साठ लाखाची जमीन बापानं वीस लाखाला विकली, डिपॉझिट भरलं, ऑपरेशन झालं. मुलांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजही त्याच्या वडिलांचा मॅडमना फोन देतो, तो पोरगा जगला, परंतु संपूर्णपणे बरा झाला नाही. कारण कारण त्याच्या मेंदूपासून कानापर्यंत डोळ्यापर्यंत सगळ्या ज्या रक्तवाहिन्या असतात ना, ज्या नसा असतात ना, त्यातल्या एक दोन नसा जोडल्या गेल्या नाहीत आणि मग त्याचा स्मृतिभ्रंश झाला. स्मृतिभ्रंश म्हणजे काय? या शब्दाचा अर्थ काय? स्मृतिभ्रंश म्हणजे त्याला अर्ध आठवतं, अर्ध आठवत नाही. बाप आठवला तर आई आठवते, आई आठवली तर बाप आठवत नाही. मात्र त्याला एक नक्की आठवतं. काय नक्की आठवतं? बरोबर, हुशारा. डीजे सारखा आवाज कुठेतरी आला, ते झोपलेलं असलं, गोदाड फेकाटून देतं आणि उड्या मारायला लागतं आणि म्हणतं आता माझी, आता माझी. हा, हे पाठ आहे तुला. मला सांगा, हे तुमचं पाठ झालं. एक अभंग कोणाचा पाठ आहे का? एक अभंग, एखादा अभंग पाठ आहे का कोणाचा?
आपण परिपाठाला गेलतो ते अभंग पाठ आहेत ना?
अभंगाच्या चाली, अभंगामध्ये संतांच्या साहित्यामध्ये फक्त अभंग नाही, त्याच्यात पदे, दोहे, ओव्या, श्लोक, गवळण, भारोड याच्या चाली त्या डीजेच्या, सिनेमाच्या, ऑर्केस्ट्राच्या गाण्यापेक्षा चांगल्या असतात. त्या तुम्ही डोक्यात घेत नाही. डीजे वाजला तर पळता. अख्खं त्या बापाचं आयुष्य त्यानं जमीन विकली तरी पोरगं नीट झालं नाही. मला सांगा मुलांनो, तुमच्या घरी जमिनी आहेत का? जमिनी आहेत ना? मग घालवायच्यात का? डीजे पुढं, मोबाईल पुढं, टीव्ही पुढं जाऊ नका. मला मोठं व्हायचंय सगळ्यांनी सांगितलं. मोठं व्हायचं असेल तर हे तुमचे जानी दुश्मन आहेत. अहो संतांचे अभंग, संतांच्या अभंगाच्या चाली सातशे वर्षानंतरही प्रत्येक गावामध्ये काकडा भजन, हरिपाठ, परिपाठ गायले जातात. त्या ताज्या तवान्या वाटतात. त्या डीजेचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी गायब होतं. मला सांगा, तुम्ही लहान असताना एक बाईच्या नावाचं गाणं आलं होतं. काय गाणं होतं ते? मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, काय होतं? जनाबाई, काय कोणत्या बाईचं नाव होतं ते? शांताबाई. तर मला सांगा, तुम्ही ऐकलं का नाही शांताबाई गाणं? मग ते या चार नावापेक्षा नाव तरी चांगलं आहे का? आणि शांताबाई दुसऱ्या वर्षी दिसली का? दुसऱ्या वर्षी डीजेचं दुसरं गाणं आलं, ते गाणं कधी दिसलं नाही. तसं संतांचे अभंग सातशे वर्षानंतर प्रत्येक गावात भजन, कीर्तन, हरिपाठ, काकडा गायले जातात आणि ते ताजे तवाने वाटतात. की शांताबाई गेल्यावर बाबूराव आला, तो दिसला का परत? त्याच्यानंतर आवाज वाढव डीजे, एक एक गाणं एकच वर्ष फेमस होतं, ते तुमच्या डोक्यामध्ये बसतं. संतांचे अभंग आपल्याला तारण्यासाठी सातशे वर्षानंतर प्रत्येक गावामध्ये हरिपाठ होतो. हरिपाठ होतो का? मला सांगा, हरिपाठाला कोण कोण जातं? चांगली गोष्ट आहे. जो हरिपाठाला जाईल त्याचे एक दोन अभंग पाठ होतील, त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. हरिपाठामध्ये अडोतीस नंबरचा एक अभंग आहे. अडोतीस नंबरचा कोणता अभंग आहे माहित आहे का? अडोतीस नंबरला हरिपाठामध्ये एक अभंग आहे, कोणता माहित आहे का? कोणता आहे? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघाची संसार म्हणा, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. काय अर्थ होतो याचा? या ओळीचा अर्थ काय होतो? चार चरणातलं एक चरण अवघाची संसार सुखाचा करीन. कुणाचा संसार म्हटलंय? अवघाची संसार म्हणजे आपल्या घरातला म्हणलंय का? पप्पा, मम्मी, गुड्डी, नुड्डू चौघांचा म्हटलंय का? अख्ख्या जगाचा संसार सुखाचा करील आणि आनंदे भरीन तिन्ही लोक म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करील. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो. तर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्ही आठवड्यातला एक तास आणि दिवसातला एक मिनिट दोन कामं कराल का?
मोठं व्हायचंय का तुम्हाला? व्हायचंय ना? मग एक काम पहिलं सांगतो, एक मिनिटाचं काम. सकाळी शाळेत येताना एक मिनिटाचं काम करणार का? मला सांगा, तुमच्यातले तुम शाळेत येताना तुमच्या आई वडिलांच्या किती जण पाया पडून येता? अर्धे पडतात, अर्धे पडत नाही. खाली हात करा. मग सगळे पडा. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल ना, घरी येऊन निघताना तुमची आई किंवा वडील जे असतील ना त्यांच्या पाया पडा. आई वडील हेच खरे तुमचे देव आहेत. तुम्ही एखाद्या देवाच्या देवळात दिवसभर देव डोकं फोडून घेतलं, देव तुम्हाला बिस्किटचा पुडा देणार नाही. पण तुमच्या आई वडिलांच्या जर रोज पाया पडला ना, तुमचे आई वडील म्हणतील, अरे आमचा सोन्या किती गुणाचा आहे, आमची मुनी किती शहाणी झाली. आणि मग बघा तुमच्यासाठी ते रक्ताचं पाणी करतील, हाडाची काढ करतील, घामाच्या धारा गाळतील आणि तुम्हाला शिकवण्यासाठी, कपडे घेण्यासाठी कपडे घेण्यासाठी ते पैसा उपलब्ध करतील. मला सांगा, कोण कोण पाया पडणार आई वडिलांच्या? सगळे पडणार का? सगळे मोठ्यानी बरा. आणि दुसरं एक मिनिटाचं, तुमच्या गावात हरिपाठ मंदिर जम जवळ आहे. आठवड्यातले तास किती? एका दिवसाचे तास किती? एका दिवसाचे तास बारा आणि बारा चोवीस, रात्रीचे बारा दिवसा बारा. मग एका दिवसाचे चोवीस तास, तर एका आठवड्याचे तास किती? चोवीस सत्तर, चोवीसचा पाडा येतोय का? किती? चोवीस सत्तर पंचवीस, हा किती? एकशे एकशे अडुसष्ट. हुशार आहे. चोवीस सत्ते एकशे अडुसष्ट. त्या एकशे अडुसष्ट तासातला एक तास, एक तास ती बारकांल्या पोरांना कळणार नाही, पण एक तास जर तुम्ही कारणी लावला, जो तास तुम्ही घरामध्ये मोबाईल पुढे, टीव्ही पुढे असता, कुठेतरी मारामाऱ्या करत असता, तो तास जर तुम्ही हरिपाठाला गेला, हरिपाठ अर्ध्या तासाचा असतो, जायला यायला पंधरा मिनिटं, तो एक तास जर तुम्ही हरिपाठाला गेला आणि दोन अभंग फक्त तुम्ही पाठ केले तर तुमचं जीवन कधीच भंग होणार नाही. मला सांगा, एकशे अडुसष्ट तासातला रविवारच्या सुट्टीचा एक तास, बघा अभ्यास आपण एक तास करतो, आपला कंटाळा आला तर एक तास हरिपाठाला जायचं आणि एक तासाला हरिपाठाला गेला तर हरिपाठामध्ये काय म्हणतात बघा, हरिपाठामध्ये पाच सात माणसं ह्या बाजूला उभी असतात, पाच सात माणसं त्या बाजूला उभी असतात.
त्याला घेऊन ये
एक जण म्हणत असतो हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, दुसरा काय म्हणतो, एका पुढे एक म्हणत असताना त्यावेळेला त्यांचं चित्त, बुद्धी, डोकं शांत, स्थिर, एकाग्र होतं, म्हणजे पवित्र होतं. मला सांगा, तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुमचं डोकं शांत झालं पाहिजे, स्थिर झालं पाहिजे, एकाग्र झाले पाहिजे. त्या डीजेच्या आवाजानं तुमचं डोकं उठतं, तुम्ही तिकडे पळता, परंतु हरिपाठाला गेला तुमचं डोकं शांत होईल, एकाग्र होईल आणि तुम्हाला अभ्यास करण्यासाठी जोर येईल. आणि तो भगवान जो परमेश्वर आहे ना, तो परमेश्वर तुम्हाला चांगली बुद्धी देईल, सद्बुद्धी देईल आणि तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होईल. मला सांगा, हरिपाठाला किती जण जाणार आहेत?
वर्गात बसव त्याला.
हम्म.
बस आता मला वाटतं ऊन लागायला लागलं, वेळ बराच झाला. हरिपाठाला जाऊन जो मुलगा हात खाली करा, दोन अभंग पाठ करेल, त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. मुलांनो, अभंग या शब्दाचा अर्थ असा आहे, अभंग आयुष्यामध्ये संतांचे विचार, संतांचे अभंग, अभंग पदे ओवे दोह्या गवळण श्लोक भारूड ही दोन कामं तुम्ही केली. एक तास हरिपाठाला गेला, एक मिनिट तुम्ही बापाच्या पाया पडून सकाळी आला तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकणार नाही. असं होणार आहे का? एखादा चीनचा सैनिक येईल, पाकिस्तानचा आतंकवादी येईल आणि म्हणाले बाळ्या घालू का गोळ्या, म्हणणार आहे का?
साप आहे तिथं, तिथं बस, वर्गात बस, सावलीत बस.
लय अभ्यास करून कॅप्टन होऊ नकोस, कलेक्टर होऊ नको म्हणणार आहे का? जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. फक्त तुमच्या आतल्या ते शत्रू आळस बाहेर काढा, आईवडिलांच्या रोज पाया पडा, हरिपाठाला एक आठवड्यातून रविवारच्या सुट्टीमध्ये जा, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो हा विश्वास देतो. आणि फक्त आता संतांच्या अभंगाच्या चाली, गवळण भारूड पदे याच्या चाली चांगल्या असतात हे सांगण्यासाठी एक दोन ओळी फक्त मागं म्हणा, म्हणाल का? कानडा राधा पंढरीचा, वेदा नाही कळला नाही, अंत पार ज्याचा. बरं, एक दोन ओळी मीराबाईचं भजन होतं. मीराबाई नाव ऐकलंय का तुम्ही? मीराबाईचं दोन ओळीतलं भजन तुम्ही मागं म्हणायचं आणि ते म्हणताना त्या शब्दाचा अर्थ काय होतो तो डोक्यात घ्यायचा आणि त्या अर्थाप्रमाणे तुम्ही वागला तर तुम्हाला जगातली कोणतीही शक्ती मोठं होण्यापासून रोखू शकत. मीराबाईचं भजन होतं, जैसी लागी लगन म्हणा,
लागील.
मीरा हो गई मगन, हो तो गली गली हरी गुण गाणे. काय अर्थ होतो याचा? हो तो गली गली हरी गुण गाणे लगी म्हणजे मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी गोडी निर्माण झाली होती, एवढी आवड निर्माण झाली होती, तशी आवड तुम्हाला अभ्यासाची निर्माण झाली आणि मीरा हो गई मगन म्हणजे मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी लीन तल्लीन मग्न झाली होती. तसे जर तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. आता तुम्हाला कसले अभंग पाहिजेत? तुम्हाला असेच असं नाही, तुम्हाला डीजेच्या चालीव किंवा धावत्या चालीव पाहिजे. एक संत सावता महाराजाचा अभंग आहे बघा, कांदामुळा भाजी. म्हणजे सावता महाराज कधी कामाला पंढरपूरला गेले नाही, आपल्या शेतात काम करायचे, त्याच्यात देव पाहायचे. सावता महाराजांनी आपला देव शेतामध्ये कामामध्ये पाहिला. मग तुमचा देव सध्या कशामध्ये आहे? अभ्यासामध्ये. बरोबर, हुशारा. सावता महाराजांनी देव कामात पाहिला, तुमचा देव अभ्यासात आहे. सावता महाराजांचे एक एक अभंग आहे बघा, छुन्नुक छुन्नुक टाळ वाजवी, पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो, तुझी विठ्ठला गाणी, विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. टाळ्या वाजवा. हा, एक मिनिट, टाळ्या जोरात वाजवायच्या आणि जोराने विठ्ठल म्हणायचा. त्याचं एक शास्त्रीय कारण आहे, तुम्हाला सांगतो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. आता जोरानं टाळ्या वाजवल्या आणि बघा हाताला झिंझिण झाल्या का नाही? जोरानं टाळ्या वाजवल्यावर हाताने झिंझिण्या होतात. आणि जोरानं जर विठ्ठल म्हणलं ना, विठ्ठल म्हणल्यावर आपल्या अंतकरणापासून आपल्या ज्या रक्तवाहिन्या हृदयातील प्रवाहित होतात आणि त्यामुळं काय होतं, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. जो मुलगा एक तास हरिपाठाला जाईल, विठ्ठल विठ्ठल म्हणल, आयुष्यामध्ये त्याला बीपी, शुगर, रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, अटॅक येणारच नाही. तुम्ही बघा बघा मोठ्या माणसाला अटॅक येतो, खर्च होतो का होतो, तर तो व्यायाम करत नाही. हरिपाठामध्ये व्यायामही होतो, मागं पुढं म्हणत असतात. त्यामुळं आयुष्यातला एक तास हरिपाठाला जा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, टाळ्या वाजवा, तुमच्या रक्तवाहिन्या प्रवाहित होऊन तुम्ही निरोगी आयुष्य जगाल. आणि तुमच्यातला प्रत्येक जण त्या विठ्ठलाचं म्हणजे देवाचं नाव घेतल्यावर पवित्र, शुद्ध, निर्मळ आणि मोठा होईल. फक्त चांगला माणूस होणार नाही तर चांगला आणि मोठा माणूस होईल हा विश्वास देतो. आणि एवढंच सांगतो मुलांनो, आयुष्यामध्ये ऊन लागायला लागले तुम्हाला, आयुष्यामध्ये शिका इतका डिग्र्या कमी पडतील, जगा इतका आयुष्य कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो अभ्यास इतका करा, प्रयत्न इतका करा, त्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यातील काय अभंग असेल हे सांगून आपल्याला ज्ञानेश्वर महाराज मिडगुले यांनी अतिशय छान शब्दात असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण त्यांचं शाल श्रीफळ देऊन शाळेच्या वतीने आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका खेडकर सर ना, हां, आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री खेडकर सर यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
थोडीशी.
एका वर्गात दोन अभंग.
इकडे पहा दुर्वा.
ये रे पुढे जावा. अजून त्या बॅगमध्ये आहे, बॅगमध्ये आहे. अजून कोणाला पाहिजे? नाही, पाठ दोन अभंग पाठ करावं लागेल. मी आठ दिवसांनी येईल. आता एवढीच आहे, एक दिन एक दिन याच्या पुढे. बस बस. आहेत अजून ते.
हो.
दोन अभंग पाठ करायचे आणि परिपाठाला एक एक म्हणून दाखवायचा रोज आठ दिवसानंतर.
जा.
बहूळ प्रशालेच्या शाळेतील प्रबोधनाचा हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.